हॅलो, नमस्कार. मी आणि प्रमिलाताई आज कल्पतरू पार्क सिटी, ठाणे इथे आलेलो आहोत. कोलशेतला खूप मोठं garden आहे, तर ते आज आम्ही फिरायला आलेलो आहोत दोघीजणी. तर चला, तुम्हाला मी दाखवते की आतमध्ये garden कसं आहे ते. चला. प्रमिलाताई बघा कुठे चालली. प्रमिलाताई चालली तिथे तिकीट काढायला. आम्ही आता इकडे कल्पतरू garden ला आलेलो आहोत कोलशेतला. तिथे पाठीमागे आम्ही आता तिकीट काढणार आहोत garden मध्ये जाण्यासाठी. प्रमिलाताई कुठे गेली? ती तिथे उभी माझी वाट बघते. चालली गाडी, सिनियर सिटीजनसाठी गाडी. आम्ही एंट्री केलेली आहे garden मध्ये. बघा तुम्ही किती छान आहे. सुरुवातच तिकडे सेवन चाललंय. प्रमिलाताई गेली पुढे. सुरुवातीलाच लहान मुलांचे खेळायचे गेम. बाबा बाबा बाबा, किती ही गर्दी. वाव, एवढं सुंदर garden आहे ना. तुम्ही सुद्धा नक्की या ठाण्याच्या कोलशेत कल्पतरू garden. हे बघा किती सुंदर झाड आहे. हे बघा किती सुंदर आहे. वाव, खुश आहे. आज आम्ही इथे आलेलो आहोत garden मध्ये. बघा किती मोठं garden आहे.
त्या पायऱ्यांवर उतरताना मी घेतलं असतं.
पण गुलाबाची झाडं आहेत, सेम माझ्याकडे आहे तशीच गावठी गुलाब. हे बघा, छोटी गावठी गुलाब. इथे काय, चेस प्लाझा. हे इथे चेस खेळता येते बघा. सुपर यार. किती सुंदर फुलं आहेत बघा. हे नवीन लावले आहेत, आता ती मोठी होती. किती सुंदर आहे बघा. माझ्या पाठीमागे किती सुंदर फुलं आहेत. हे बघा, प्रमिला ताई त्याचा व्हिडिओ काढते. हे बघा, दिसते तुम्हाला.
हा, आणि इथे चेस खेळत आहेत. हे बघा, हे बघा, इथे पाठीमागे चेस चालू आहे, चेस खेळत आहेत. हे बघा माझ्या पाठीमागे.
इकडे इकडे.
जा लवकर काय ते. तिथे बाहेरला पण आहे छान, दुसरीकडे पण आहे तसे बांबूचे, तिकडे पण आहे बांबूचे.
हे बघा किती सुंदर आहे. वाव वाव, लाईट लावलेत, किती सुंदर दिसते. आणि ते बघा तिथे पाठीमागे जे दिसतंय ना तिथे पाणी आहे. ते बघा तिथे पाणी आहे, तर आपण तिथे सुद्धा जाणार आहोत लवकरच. आणि हे बघा वरती, वाव, खूप सुंदर आहे. तुम्ही सुद्धा नक्की ठाण्यामध्ये जे राहत असतील आणि जे माझा हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी सुद्धा नक्की एकदा व्हिजिट करा. कदाचित तुम्ही केलं असेल, कारण हे खूप जुनं आहे. मला यायला ॲक्च्युली लेट झालेला आहे इथे. कल्पतरू garden कोलशेत बघा किती सुंदर दिसतंय. जसा अंधार पडत चाललाय ना तसं बघा किती सुंदर दिसते. वाव, अप्रतिम, क्या बात आहे. वा वा वा. हे बघा, प्रमिला ताई तिथे बसले फोटो काढण्यासाठी. चलो आता आम्ही चाललो घरी, कारण अंधार पडत चाललाय.
बाय बाय. आम्ही अर्धच garden पाहिलंय, अजून पूर्ण garden बघायचं. आता काळोख झालाय, काळोखात काही व्हिडिओ पण काढायला जमत नाहीये आणि फोटो पण नाहीये.
आता नंतर येऊ परत उरलेलं garden बघायला.
बाय, चलो.
बाय.
जरा बॅक कॅमेराने दाखव त्यांना.
हे बघा,
नाही, मला वाटलं लाईव्ह आहे का म्हणून म्हटलं बॅक कॅमेराने दाखव.
<laughs> हे तर मी दाखवलं हे मगाशीच पूर्ण.
बघ, उठायला पाहिजे आला व्हिडिओ.
प्रमिला ताई बघा, हे बघा किती सुंदर आहे. लाईट चालू केले.
मी उभी राहते.
हा बघा, ह्या बघा, लाईट चालू केले आता पूर्ण. हे बघा, पार तिथपर्यंत आहे आणि तिथून पुढे.
हे वडापाव.